नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे अगदी घरातील 3 साहित्यात तोंडात विरघळणारी ही मिठाई. आणि तुम्ही जर घरातल्यांना ही मिठाई बनवून दिली आणि विचारलं नाही कशापासून बनवली तर त्यांना विश्वासच बसणार नाही की तुम्ही अगदी घरातील 3 साहित्यात ही मिठाई बनवली आहे. याच्यात दूध पावडर नाही आहे, फक्त 1 वाटी दूध, 1 वाटी रवा आणि अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी खोबरं, एवढंच साहित्य या मिठाईसाठी लागणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा, एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर खूप भारी मिठाई बनणार आहे या दिवाळीला. तुम्ही अशा प्रकारे मिठाई नक्कीच ट्राय करून बघा. बाहेरून महागडी मिठाई विकत न आणता घरातच अगदी कमीत कमी साहित्यात आणि पौष्टिक मिठाई तयार करून घरातल्यांना द्या, सर्वांनाच खूप आवडेल. आता इथे काय करायचं आहे, आपण रेसिपी बनवायला घ्यायचं आहे. आता इथे मी काय केलं, एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये अर्धी वाटी मी साखर घेतली आहे, अर्धी वाटी नारळाचा किस घेतला आहे. हा सुक्या नारळाचा किस आहे, हा रेडीमेड सुक्या नारळाचा किस आहे, तुम्ही घरातही करून घेऊ शकता. पण त्याचं वरचं जे काळपट असतं ना छिलटं, ते काढून टाकायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक तुकडे करून भुगा करून घ्यायचा आहे खोबऱ्याचा. तर मी जो किस घेतला आहे तो रेडीमेड किस आहे. आता अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस आणि 2 इलायची हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि इथे गॅसवर कढई ठेवायची आणि कढईमध्ये 1 वाटी रवा टाकायचा आहे. हा रवा बारीक आहे. आता तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही त्याला मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. आता 1 वाटी रवा घेतला, याला ना छान मिक्स करत 10 मिनटं याला आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. तर आणि कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे, कारण याचा आपल्याला रंग चेंज नाही करायचा आहे, फक्त हा भाजला पाहिजे असं करायचं आहे, म्हणून मिक्स करत त्याला भाजत राहायचं आहे. आता हे भाजत असताना आपल्याला एक हे करायचं आहे, म्हणजे एक वाटीत 2 चम्मच दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडासा हिरवा फूड कलर टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडं जर तुम्हाला जर हिरवा कलर नसेल टाकायचा, जर तुमच्याकडं केसर असेल तर तुम्ही केसरही दुधात टाकून ही मिठाई बनवू शकता, पण याचा कलर नंतर चेंज होऊ शकतो. आता मी हिरवी मिठाई बनवत आहे, केसर टाकल्यानंतर ही मिठाई लाल बनेल किंवा ऑरेंज बनेल. आता इथे ना 10 मिनटं झालेत रवा भाजून आणि त्यानंतर जो आपण वाटून घेतलेलं सारण आहे ना, म्हणजे खोबरं आणि साखर इलायची, तर ते याच्यात टाकून घ्यायचं आणि 1 मिनटं याला छान भाजून घ्यायचं आहे. परत इथे गॅसची फ्लेम स्लोच आहे, याला मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे आपल्याला, याला करपू नाही द्यायचं आहे. आणि याच्यासाठी तुम्ही ना जाड बुडाची कढईच वापरा, म्हणजे कुठलंही भांडं घ्या पण जाड बुडाचं घ्या, त्याने काय होईल आपलं हा रवा जळणार नाही. तर इथे 1 मिनटं झालेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, याच्यात 1 वाटी दूध घ्यायचं आहे. मी इथे साई सगळं दूध घेतलं आहे, गरम केलेलं दूध आहे पण थंड झालेलं आहे. तर इथे एक वाटी साईचं दूध टाकून घ्यायचं आहे आणि याला मिक्स करायचं आहे. आता याला मिक्स करत करत आपल्याला जो रंग टाकून घेतलेला आहे ना फूड कलर दुधामध्ये, ते पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
बघू शकता. तर इथे ना मला थोडंसं हे घट्टसर वाटत आहे म्हणून मी पुढे थोडंसं दूध टाकणार आहे. आता तुम्हाला जर घट्टसर नसेल वाटत तर तुम्ही नाही टाकू शकता, आणि जर वाटत असेल थोडं घट्टसर आहे तर तुम्ही थोडंसं दूध टाकू शकता. आता याच्यात ना तुम्ही मिल्क पावडर असतं ना ते पण घेऊ शकता, 2 ते 3 चम्मच. ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता तुमच्या आवडीनुसार, पण मी ते खोबऱ्याच्या किसपासून करत आहे, तर मी खोबऱ्याचा किसच वापरणार आहे. आता इथे मी 2 ते 3 चम्मच परत दूध टाकून घेतलं आहे आणि याला छान असं मिक्स केलं आहे. आता 2 ते 3 मिनटं शिजू द्यायचं आहे. आता इथे आपल्याला ना तूप टाकायचं आहे 1 चम्मच. तर या स्टेजला तूप टाकायचं आहे. तूप टाकल्याने काय होईल ना, याला छान अशी चमक येईल आणि चवही छान लागेल. आता मी 1 चमच तूप टाकून घेतले आणि परत याला 1 ते 2 मिनटंच आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम मंदच आहे. आता 1-2 मिनटं याला छान असं मिक्स करून वाफवून घ्यायचं आहे आणि वाफवल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. खूप छान मिठाई होते ही. आता बाहेरून महागडी मिठाई न आणता तुम्ही अशा प्रकारे घरातच बनवू शकता. जर तुम्हाला याला माव्यासारखा टेक्चर पाहिजे असेल, म्हणजे कशी माव्याची मिठाई कशी लागते तशी जर टेक्चर पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धी वाटी दूध पावडरही टाकू शकता. जेव्हा ते साखर आपण वाटून घेतो ना त्याच्यामध्ये अर्धी वाटी दूध पावडरही टाकायचं आणि वाटून घ्यायचं. मग छान अशी माव्याचा टेक्चर येतो आणि बाजारातील सारखी मिठाई होते. जर दूध पावडर नसेल टाकायचं तर अशा प्रकारे करू शकता. आता इथे ना थंड झालेलं आहे हे मिश्रण, थोडं थंड करायचं म्हणजे कोमट करायचं, जास्त थंडही नाही करायचं आहे, थोडंसं कोमटच राहिलं पाहिजे. तर आत्ता थोडंसं याला मळून घ्यायचं आहे हाताने, असं हलक्या हातानेच मळायचं आहे आणि याचं थोडे थोडे गोळे करून तुम्ही कुठल्याही आकारामध्ये याला कुठल्याही आकारामध्ये मिठाई बनवू शकता. आता मी थोडंसं असा आकार देत आहे, थोडे गोल बनवत आहे आणि थोडे मी दाखवते पुढं कसं बनवत आहे. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा, एक सबस्क्राईब नक्कीच करा. बघू शकता मी असा आकार याला दिलेला आहे आणि इथे मी सुका किस घेतला आहे थोडा खोबऱ्याचा बाजूला. आता याच्यामध्ये याला डिप करायचं आहे आणि ठेवून द्यायचं आहे. किती छान दिसत आहे, जेवढीही छान दिसत आहे ना तेवढीच चवीलाही स्वादिष्ट सुंदर लागत आहे. तोंडात टाकताच विरघळत आहे. तर नक्कीच ट्राय करून बघा. घरातील साहित्यात मिठाई आहे ही आणि पूर्ण रेसिपी नक्कीच बघा. आता मी असे करून घेत आहे, नंतर आता तुम्हाला मी वेगळ्या प्रकारचा शेप देखून दाखवत आहे. म्हणजे आता काय करायचं, तुमच्या घरात कुठली अशी छोटी वाटी असेल ना तर त्या वाटीत पहिले थोडंसं खोबरं टाकायचं. आता तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स टाकायचं असेल ना तरी चालू शकतो. ड्राय फ्रूट्स कापून घ्यायचे थोडे बारीक कापमध्ये आणि ते टाकून घ्यायचं. आता याच्यात थोडंसं खोबरं टाकलं आहे आणि वरतून हे मिश्रण टाकायचं आणि दाबून घ्यायचं आणि थोडं साईडने थोडंसं कडा काढून घ्यायचे आहे चम्मचने आणि असं काढून घ्यायचं. बघू शकता ही असं प्रकारे पण किती छान दिसत आहे. आणि आता मी गोल पण तुम्हाला करून दाखवत आहे. तर तुम्ही अशा वेगवेगळ्या प्रकारेही करू शकता किंवा कुठलाही एक प्रकारही करू शकता. आता मी इथे गोल बनवून दाखवत आहे, बघू शकता. आता तुम्हाला जर कलर नसेल टाकायचा तर तुम्ही याला कलर न टाकताही बनवू शकता, तसेही खूप छान होतात.
पण पांढरा कलर येईल याला. तर तुम्हाला जर कलर नसेल आवडेल तर तुम्ही कलर स्किपही करू शकता, म्हणजे फूड कलर खाण्याचा. तर इथे आता मी तुम्हाला गोल गोल लाडू पण बनवून दाखवत आहे याच मिश्रणाचे. तर अशा प्रकारे तुम्ही गोलही बनवू शकता. बघू शकता मी ते थोडेसा असा 3 प्रकारचा आकार दिलेला आहे, तुम्ही एकाच आकाराचेही बनवू शकता. ते किती छान झालेले आहेत. एवढी चविष्ट सुंदर रेसिपी आहे ना ही, तर नक्कीच ट्राय करून बघा. या दिवाळीला नक्कीच अशा प्रकारे रेसिपी ट्राय करून बघा. माझी रेसिपी बनवून रेडी झालेली आहे, घरातील 3 साहित्यात मिठाई. तर माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा, एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.